सहकार क्षेत्रात रायगड जिल्ह्यात अग्रगण्य असणाऱ्या माणगाव शहरातील माणगाव ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, उतेखोल, तालुका माणगाव या पतसंस्थेचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन सोहळा शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संस्था कार्यालय, चौधरी कॉम्प्लेक्स, माणगाव या ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमास हजारोंच्या संख्येने महिलांनी उपस्थित राहून हळदी कुंकू समारंभाचा आनंद लुटला. माणगाव ग्रामीण पतसंस्थेत दरवर्षी उत्साहात वर्धापन दिन साजरा केला जातो. वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायणची महापूजा संस्थेतर्फे आयोजित करण्यात आली होती. तसेच महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आले होते. या हळदी कुंकू समारंभात हजारोंच्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. सायंकाळी पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत महिलांची हळदी कुंकू कार्यक्रमासाठी मोठी गर्दी होती. हळदी कुंकू समारंभास महिलांची रांगच रांग लागली होती. सत्यनारायणाच्या महापूजेलाही नागरिकांची मोठी गर्दी होती. संस्थेच्या भागधारक, खातेदार, हितचिंतक व मित्र परिवार यांच्यासह माणगावकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. संस्थेचे चेअरमन आनंद शेठ यादव व सहकाऱ्यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत केले. सदर वर्धापन दिनाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संस्थेचे चेअरमन आनंद शेठ यादव, व्हाईस चेअरमन मदनलाल जैन, सर्व संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली पतसंस्थेचे व्यवस्थापक पुंडलिक गायकवाड, सर्व कर्मचारी वृंद व स्वल्प बचत प्रतिनिधी यांनी विशेष परिश्रम घेतले.